साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर कामगार हवे आहेत. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. Site engineer 2, site supervisor 2, billing engineer 1. Dwarkamai associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number 9822895378, 7340049009.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi NEWS.
मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाची निवडणूक बिनविरोध निवड घोषित. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाची आज दिनांक 10 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता शहरातील वीर सावरकर मार्गे ज्योती चित्रमंदिर समोरील दैनिक आपलं महाराष्ट्र कार्यालयाशेजारी पत्रकार संघात वार्षिक सर्वसाधारण सभा अध्यक्ष हेमंत मदाने यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सर्वानुमते ज्येष्ठ पत्रकार रमेश दाणे यांना निवडणूक अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले. सदर निवडणूक बिनविरोध करण्यात आली आहे. यावेळी अध्यक्षपदी यशवंत हरणे, उपाध्यक्षपदी रवींद्र शिंदे, सरचिटणीसपदी देवीदास पाटील, खजिनदारपदी सुवर्णा टेंबेकर, प्रतीक प्रतिनिधीपदी प्राध्यापक जयपाल सिंह सिसोदिया यांची बिनविरोध निवड केली. यात सुनील परदेशी, कैलास गर्दे, गोकुळ देवरे, जॉनी पवार, प्रदीप जाधव, शोभा आखाडे, मनोज बैसाणे, पवन मराठे, बापू अहिरे, जितेंद्र राजपूत, तवाब अन्सारी, अजिम शेख, सोपान देसले, विलास देसले यांच्यासह संचालक स्वीकृत संचालक म्हणून निवड करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे, माजी अध्यक्ष महेंद्र जुनागडे, आशुतोष जोशी, प्रमोद धनगर, प्रकाश चव्हाण, विशाल ठाकूर, नरेंद्रसिंह जमादार, महेंद्र राजपूत, राजेंद्र गर्दे, दिनेश रावल, सचिन उपकारे, विजय चौधरी, पंकज पाटील, रेहान शेख, सुनील निकम, मोनिका शिंपी, रेखा शिंपी, राजेंद्र गुजराती, राजेंद्र कापडणीस, मनोज चौधरी, सिद्धार्थ मोरे, राहुल सिसोदे, प्रदीप राजपूत, दिलीप वाघ यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाची निवडणूक ही बिनविरोध पार पडली. मला या जिल्ह्यातील वरिष्ठ ज्येष्ठ सहकाऱ्यांनी तसेच सर्वच पत्रकारांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून मला आणि माझ्या कार्यकारिणीला बिनविरोध निवडून दिलं त्याबद्दल मी सर्व पत्रकारांचं आभार मानतो. या पुढील काळात पत्रकारितेची बूज राखून पत्रकार हा या समाजाला चांगली दिशा देऊ शकतो, राजकारणाला चांगली दिशा देऊ शकतो. या हेतूने मी आणि माझा पत्रकार संघाचे सर्व सहकारी हे काम करणार आहेत. आम्ही काम करत असताना समाजावर त्याचा कोणताही चुकीचा मेसेज जाणार नाही किंवा परिणाम होणार नाही याची पूर्ण काळजी आमच्या वतीने घेण्यात येईल अशी शाश्वती देतो. आणि या पुढील काळात आम्ही सर्व विधायक कामं करण्यासाठी आमचे सर्व सदस्य पुढे राहतील याची शाश्वती देऊन माझे मनोगत संपवतो.
सांगू इच्छितो की आज जी निवड झाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. काही वरिष्ठ पत्रकारांनी असं संबोधलं की 40 वर्षापूर्वीचा जो पत्रकार होता, आज ज्या पत्रकाराला 40 वर्षापूर्वी न्याय दिला जात होता तो आज न्याय दिला जात आहे, असं तरी मी एकंदरीत आज सांगेन.
मराठी पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी सन्माननीय यशवंतजी हरणे आणि आमचे सन्माननीय मित्र रवीजी शिंदे यांची उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी नेमणूक झालेली आहे. त्याचप्रमाणे या कार्यकारिणीच्या सदस्यपदी माझी देखील या ठिकाणी एकमताने अशी निवड झालेली आहे. माझ्यासोबत माझे सर्व सहकारी यांची या ठिकाणी एकमताने आणि बिनविरोध अशी ह्या ठिकाणी आजची निवड झालेली आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे गेल्या 40 वर्षापासून पत्रकार संघाच्या माध्यमातून या धुळे जिल्ह्यामध्ये विविध असे उपक्रम मराठी पत्रकार संघाने राबवलेले आहेत आणि यापुढे देखील नूतन कार्यकारिणीच्या माध्यमातून या धुळे जिल्ह्याला नावलौकिक लौकिक वाढावा म्हणून मराठी पत्रकार संघ हे काम करणार आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांच्यासोबत सर्व सहकारी सदस्य हे एक दिलाने काम करतील आणि मूळ मराठी पत्रकार संघ म्हणून या जिल्ह्याला पुनश्च एकदा नावलौकिक असं प्राप्त करून देण्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही अशी ग्वाही देतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
शहरात.
तुमचं नाव, तुमचं नाव?
नमस्कार, मी सौ सुवर्णा मिलिंद टेंबेकर. आज धुळे शहरात मूळ धुळे मराठी पत्रकार संघामध्ये मान्यवरांच्या, माजी मान्यवरांच्या आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या तसेच हजर असलेल्या सर्व पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत आज बिनविरोध पद्धतीने माझी खजिनदार या पदावर निवडणूक झाली आणि माझी निवड झाली. त्यासाठी मी सर्वांचेच मनपूर्वक आभार मानते. आमचा सर्वांचा आजच्या या निवडणुकीमागचा एकच हेतू होता की सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देणे, हक्क मिळवून देणे. आणि मी सर्व माझ्या पत्रकार बंधूंच्या वतीने आज तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की आम्ही सर्व काही तुम्ही सर्वसामान्य जनतेच्या कामासाठीच आहोत, न्याय मिळवून देण्यासाठीच आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.